Gadchiroli जिल्ह्यातील चामोर्शी तालुक्यातील राज्यस्तरावरील व्हॉइस ऑफ मीडिया या संस्थेशी संलग्न असणाऱ्या तालुका मराठी पत्रकार संघाच्या तालुकाध्यक्षपदी पुंडलिक भांडेकर, सचिवपदी विनोद खोबे यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. तालुका कार्यकारिणीवर पांडुरंग कांबळे उपाध्यक्ष, भास्कर फरकडे उपाध्यक्ष, धनराज वासेकर उपाध्यक्ष, अरुण गव्हारे कोषाध्यक्ष, उमेश गझलबेल्लेवार प्रसिद्ध प्रमुख, कालिदास बुरांडे कार्याध्यक्ष, प्रशांत घोगरे कार्यवाहक, मारुती बारसागडे सहसचिव, सुधीर गडपायले संघटक इत्यादींची निवड करण्यात आली. सदस्य म्हणून नामदेव वासेकर, दिलखुश बोदलकर, साईनाथ वासेकर, दिलखुश कुनघाडकर, प्रफुल्ल कोटांगले, चंद्रकांत कुनघाडकर, ज्ञानेश्वर गोहने, विश्वनाथ गव्हारे इत्यादी. व्हॉइस ऑफ मीडियाचे संस्थापक तथा राष्ट्रीय अध्यक्ष संदीप काळे यांच्या आदेशानुसार जिल्हाध्यक्ष व्यंकटेश दुडुमवार यांच्या मार्गदर्शनाखाली चामोर्शी येथील सार्वजनिक बांधकाम विभागाच्या रेस्ट हाऊसमध्ये दिनांक 8 फेब्रुवारी रोजी बैठक पार पडली. या बैठकीत सर्वानुमते व्हॉइस ऑफ मीडियाची नूतन कार्यकारिणी निवड करण्यात आली. यावेळी ज्येष्ठ पत्रकार अयाज शेख आदी उपस्थित होते. Maharashtra live news, Dhanraj Wasekar, तालुका प्रतिनिधी, चामोर्शी.
मीडिया तालुका चामोर्शीची निवडणूक पार पडली आहे आणि या चामोर्शी तालुक्याच्या अध्यक्षपदी माझी निवड केली त्याबद्दल मी सगळ्यांचा आभारी आहे. आणि ही संघटना देशव्यापी आहे आणि देशात नंबर 1 संघटना म्हणून नावारूपास आलेली आहे. आणि या संघटनेचे जाळे आपल्याला आपल्या तालुक्यामध्ये, आपल्या जिल्ह्यामध्ये सगळीकडे पसरलेले आहेत. आणि मी अध्यक्ष या नात्यानं बोलतो की ही संघटना नावारूपास आलीच आहे, पण या संघटनेचा विस्तार आपण जास्तीत जास्त प्रमाणात करण्याचा प्रयत्न करील. आणि ज्या पत्रकार लोकांना काही अन्याय होतात किंवा पत्रकारांवर विनाकारण गुन्हे होतात आणि हल्ले पण होतात आणि त्याचा विमोच करण्यासाठी ही संघटना ताकदीने उभं राहील आणि या संघटनेला आम्ही बळकटीकरण देऊ आणि ही संघटना शेवटपर्यंत एक मोठी संघटना म्हणून हिला देशामध्ये तिचा एक अस्तित्व निर्माण करू. आणि येणारा काळ जो आहे, हा येणारा काळ हा सगळ्या पत्रकारांसाठी सगळा मोकळा असेल आणि पत्रकारांच्या कुटुंबांनाही आपल्याला त्या पद्धतीने प्रयत्न करता येईल. एवढे बोलतो आणि पुनश्च मी माझी तालुक्याच्या अध्यक्षपदी, चामोर्शी तालुक्याच्या अध्यक्षपदी निवड केली, मी सगळ्यांचा मी आभारी आहे. धन्यवाद.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra live news. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.